नमस्कार, मी स्नेहल. सर्वांना संक्रांतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा आणि तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. आता इथे आपण तिळगुळसाठी तीळ घेतले, डाळ्या, शेंगदाणे, दोन प्रकारचा गूळ घेतलाय आपण, तूप घेतलंय आणि इथे मी तुम्हाला दोन प्रकारचे तिळगुळ बनवून दाखवणार आहे. आता त्यासाठी आपण प्रथम जे तीळ घेतलेत ते पहिले आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. एक वाटी आपण तीळ घेतलेत आणि तीळ आपण चांगले स्लो गॅसवरती भाजून घ्यायचे खरपूस. आपण जो गूळ घेतलाय तो दोन प्रकारचा घेतलाय. एक साधा गूळ जो आपला नॉर्मल आपण खाण्यासाठी वापरतो तो घेतलाय आणि चिक्कीचा गूळ, असा दोन प्रकारचा गूळ सेम प्रमाणात घेतलेला आहे. आता आपले तीळ भाजून झालेत, शेंगदाणेसुद्धा आपण भाजून घेऊ आणि शेंगदाण्याची साल पटकन कशी काढता येईल हेही मी तुम्हाला दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओमध्ये खूप तुम्हाला टिप्स आणि ट्रिक्स मी सांगितलेल्या आहेत, तुम्हाला खूप उपयोगी पडतील. आता या ज्या डाळ्या आहेत त्यासुद्धा आपण थोड्याशा गरम करून घेऊ. त्या भाजलेल्याच असतात पण थोड्या गरम केल्या म्हणजे खुसखुशीत होतात. आता ज्या कढई आपली गरम आहे ना, त्याच कढईत आपण वेलची टाकून ठेवले म्हणजे ती गरम होईल आणि त्याची पावडर चांगली होईल. आता इथे आपण काय केलं आहे, एक आपलं जे खलबत्ता आहे तो घेतला आहे आणि त्याच्याने हे जे शेंगदाणे आहेत हे असे भरडून घ्यायचे. आमच्याकडे याला भरडून घ्यायचे म्हणतात आणि त्यामुळे त्याची जी सालं आहेत ती पटापट निघतात. हे बघा, आणि आता पाखडले ना की त्याची सालं मस्त निघून जातात. अशा काही छोट्या छोट्या टिप्स मी तुम्हाला सांगते. आणि मला तुम्ही जो माझा व्हिडिओ आहे तो कोणत्या गावातून, कोणत्या शहरातून बघताय हे मला नक्की कमेंट करून सांगा. आता आपण शेंगदाणे मिक्सरला फिरवून घेतलेत भरडशे आणि जी वेलची आहे तीसुद्धा आपण मिक्सरला फिरवून घेऊ. त्यामध्ये थोडीशी 2 चमचे आपल्याला साखर टाकायची आहे आणि तीसुद्धा आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायची आहे, म्हणजे त्याचीसुद्धा चांगली पावडर होईल. आता आपण कढईमध्ये तूप टाकू. 2 चमचे तूप टाकायचे आहे आपल्याला. हे घरचंच साजूक तूप आहे, ते आपण आता कढईत टाकून जो आपण गूळ घेतलाय, इथे मी ऑर्गॅनिक गूळ घेतलाय त्यामुळे तो तुम्हाला असा ब्राऊन दिसत आहे आणि दुसरा आहे तो चिक्कीचा गूळ आहे. हे सर्व आपण सुरीने कापून घ्यायचे म्हणजे तो पटकन वितळला जातो. आता हा पाक आपला तयार होतोय तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊ. म्हणजेच ताटलीला आपण तूप लावून घ्यायचं, म्हणजे ती ग्रीस करून घ्यायची, म्हणजे आपल्याला चिक्की जी करायची आहे ती करण्यासाठी उपयोग होईल. अशी ही कामं एका बाजूला आपण करत असतो. आता आपण थोडंसं तूप टाकू ताटलीवरती आणि तीसुद्धा ग्रीस करून घेऊ. माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच मला सपोर्ट करा, व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा आणि इंस्टाग्रामवर सुद्धा मला भेट द्या. आता आपण पाक होतोय तोपर्यंत जे आपण भाजून घेतलेलं आहे तीळ, डाळ्या आणि शेंगदाण्याचा कूट हे सर्व मिक्स करून घेऊ. हे आपलं सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपला जो पाक आहे तो कसा झाला हे बघण्यासाठी आपण काय करायचं, एका ताटलीमध्ये पाणी घ्यायचं आणि पाणी घेऊन त्यामध्ये जो पाक आहे तो थोडासा टाकायचा आणि पाकाचं जर चॉकलेट तयार झालं तर समजायचं, म्हणजे अशी गोळी तयार झाली की समजायचं आपला पाक तयार झाला आहे. किंवा तुम्ही बोटाने सुद्धा असं दाबून त्याची तार जर आली तर समजायचा आपला पाक हा तयार आहे. पाक बनवताना गॅस हा कधी पण स्लो ठेवायचा, म्हणजे पाक आपला जळत नाही. आता त्या पाकामध्ये आपण जे मिक्स करून घेतलेलं आहे तिळाचं साहित्य ते टाकून चांगलं एकजीव करून घ्यायचं. ते एकजीव झाल्यावरती आपण ताटलीला ग्रीस करून घेतलंय, त्या ताटलीवरती आपण अर्ध सारण आहे ते टाकलेलं आहे तिळगुळचं आणि इथे आपल्याला त्याची चिक्की करून घ्यायची आहे. अगदी सुंदर चिक्की तयार होते आणि आपण दोन प्रकारचा गूळ वापरला आहे त्यामुळे ती खुसखुशीत अशी चिक्की तयार होते, कडक होत नाही. आणि इथे पेला घेतलेला आहे, कारण हे जे सारण आहे ते गरम आहे म्हणून पेल्याला थोडंसं तूप लावून घेतलं आहे आणि हाताने असं प्रेस करून घ्यायचं, म्हणजे एकसारखी आपली चिक्की तयार होते. इथे तुम्ही किती जाड पातळ तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही ठेवू शकता. जर पातळ हवी असेल तर मोठ्या ताटामध्ये तुम्ही हे पसरवू शकता. हे गरम असताना सुरीने कापून घ्यायचं, म्हणजे त्याच्या वड्या चांगल्या पडतात, थंड झाल्यावर वड्या पडत नाही. तुम्हाला किती लहान मोठ्या हव्यात त्यानुसार अशा सुरीने कापून घ्यायचं. आता हे थंड व्हायला ठेवू आपण आणि आपण जे दुसरं सारण ठेवलं आहे त्याचे लाडू बनवून घेऊ. त्यासाठी आपण असा चमचा घेतला आहे, या चमच्याने मस्त असे हे लाडू तयार होतात. अगदी झटपट असे हे लाडूसुद्धा तयार होतात.
आता आपले लाडूसुद्धा तयार झालेत. आता तुम्हाला मी चिक्कीसुद्धा दाखवते किती खुसखुशीत आहे ती. अगदी हाताने सहज तुटते अशी मस्त खुसखुशीत अशी आपली चिक्की तयार झालेली आहे. तर इथे आपण दोन प्रकारे तिळगुळ बनवलेला आहे, एक चिक्की आणि दुसरे लाडू. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवले किती खुसखुशीत आहे ती. परत एकदा तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. Thank you.